Sanej Ayurvedic food supplement and medicine. Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा आज सत्तावन्नावा वाढदिवस साजरा करण्यासाठी कुटुंबाबरोबर बाहेर गेले असून ते आज कार्यकर्त्यांना भेटणार नाहीयेत. एकीकडे राज यांचा वाढदिवस असतानाच दुसरीकडे त्यांचे पुतणे आदित्य ठाकरेंचाही वाढदिवस आहे. आज आदित्य ठाकरेंचा पस्तीसावा वाढदिवस आहे. मागील काही दिवसांपासून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र येणार अशी चर्चा असतानाच अनेक ठिकाणी या काका पुतण्याला एकाच बॅनरच्या माध्यमातून बाजूबाजूला फोटो छापून मनसे सेनेच्या कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्याचं दिसून येत आहे. मात्र या साऱ्या चर्चा आणि सेलिब्रेशन दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी मोजक्या शब्दांमध्ये राज ठाकरेंना दिलेल्या शुभेच्छा चर्चेचा विषय ठरत आहे. मनसेच्या रक्तदान शिबिराला ठाकरेंच्या नेत्या मुंबईत राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे आणि ठाकरे गटाची वाढती जवळीक चर्चेचा विषय ठरतोय. मनसेकडून आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी हजेरी लावली. या रक्तदान शिबिरात मनसे नेते संदीप देशपांडे देखील उपस्थित आहेत. एकीकडे मनसे नेते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना स्थानिक पाटील नेत्यांमध्ये वाढलेली जवळीक चर्चेचा विषय ठरतेय. मात्र वाढदिवसाच्या दोन दिवस आधीच राज यांनी अचानक मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंमध्ये एक तास बंद दाराआड चर्चा झाली. त्यामुळे ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार की युती फिसकटणार अशी चर्चा असताना आज फडणवीसांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. फडणवीस यांनी सकाळी पावणे अकरा वाजता राज ठाकरेंसाठी एक खास मेसेज आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून पोस्ट केलाय. फडणवीस यांनी केलेल्या पोस्टमध्ये राज ठाकरेंचा फोटो असलेलं खास शुभेच्छा पत्र शेअर करण्यात आलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख श्री राजजी ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, अशा शब्दामध्ये राज यांना फडणवीसांनी शुभेच्छा दिल्या. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.